मी गणेश शिंदे, आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी घडवत असताना कुठेतरी एका साईडला न घडवता विद्यार्थी हा सर्व गुणसंपन्न बनला पाहिजे. आमचे विद्यार्थी वक्ते झाले पाहिजे, आमचे विद्यार्थी गायक झाले पाहिजे, आमचे विद्यार्थी शास्त्रज्ञ झाले पाहिजे, आमचे विद्यार्थी डॉक्टर झाले पाहिजे, आमचे विद्यार्थी इंजिनियर झाले पाहिजे आणि एकंदरीत सर्व ठिकाणी आमचे विद्यार्थी गेले पाहिजे. ज्या क्षेत्रामध्ये जातील त्या क्षेत्रातला छत्रपती झाले पाहिजे, म्हणजे सर्वोच्च स्थान प्राप्त झालं पाहिजे. हे आमचं सातत्यानं काम असतं. साईप्रसाद, आमच्या इथून अनेक विद्यार्थी बरेच गेले आणि आता मला आनंद वाटतो की आमचा एक कृष्णा अहमद अंबाजोगाईला एका मोठ्या कॉलेजमध्ये शिकतोय आणि त्या कॉलेजचं गॅदरिंग असेल, सगळं नियोजन असेल, स्वतः करतोय. म्हणजे सांस्कृतिक कार्यक्रम कसं असतं की एखादा विद्यार्थी बोलणारा विद्यार्थी, कार्यक्रम अटेंड करणारा विद्यार्थी आणि या सगळ्या गोष्टी त्याच्याकडे असतात. कारण की ज्या ठिकाणी आपण जाल त्या ठिकाणी आपण सर्वोच्च बनलं पाहिजे, त्या ठिकाणी आपलं चांगलं हे बनलं पाहिजे. अशा प्रकारचे असंख्य विद्यार्थी आपले शिकायला लागले. आपण ज्या ज्या वेळेस तू एखाद्या मोठ्या कुठेतरी जाशील त्या त्यावेळेस तुला ही नोकरी प्लस एक वेगळा छंद वाद असा जोपासला पाहिजे. तुला एखादी सुंदर कविता येते का?
हो, येते.
एखादं सुंदर गीत?
येते.
कोणचं येते?
आई माझी.
म्हणा.
आई माझी मायचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. जीवनाच्या वाटेवरती किती असतो त्यांचा आधार. आई माझी मायचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायचा सागर, दिला तिने जीवनाकार. तडपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, तडपत्या उन्हात अन रखरखत्या रानात, राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. राहिलीस माझ्यासाठी तू ग कष्टाच्या घामात. कधी मिळे मूठभर घास, कधी घडे तिला उपवास. कधी मिळे मूठभर घास, कधी घडे तिला उपवास, ओल्या मातीतून चालताना तुडविले काट्याचे फास. आई माझी मायचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायचा सागर, दिला तिने जीवनाकार. नभेची चांदणी तू भास चंद्राची कोर, नभेची चांदणी तू ग भास चंद्राची कोर. शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर, शीतल तुझी छाया मला हवी जीवनभर. तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन, तुझ्या शीतल छायेमध्ये उभ आयुष्य जगेन. आई देवापाशी मी ग तुला जन्मोजन्मी मागेन. आई माझी मायचा सागर, दिला तिने जीवनाकार. आई माझी मायचा सागर, दिला तिने जीवनाकार, दिला तिने जीवनाकार. धन्यवाद.
वा, क्या बात है! आमचा वाघ. चला, अभिनंदन साई प्रसाद.